अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार अशा नव्या राजकीय संघर्षाची सुरुवात ही राज्यात कालपासून झाली आहे. आज दुसऱ्याच दिवशी अजित पवारांनी हडपसर इथं भेट देऊन कोल्हेंच्या लोकसभेचा आढावा सुद्धा घेतला. दुसरीकडे अमोल कोल्हेंनी शरद पवारांची भेट घेऊन अजित पवारांनी आपला दरारा हा केंद्राकडे दाखवावा असं विधानही केलं. आता अजित पवार हे बारामती प्रतिष्ठेची करतील अशी शक्यता बोलून दाखवली जात असतानाच अचानक अजितदादांनी आपला मोर्चा शिरूरकडे वळवला. असो, पण इथे मात्र एक शंका आहे. शंका अशी की तेवीस नोव्हेंबर रोजी म्हणजे एक महिन्याभरापूर्वी अजित पवार गटाकडून शरद पवार गटातील आमदार खासदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली, तेव्हा बरोबर अमोल कोल्हेंचं नाव मात्र अजित पवार गटाने वगळलं होतं. बंड झालं तेव्हा देखील अमोल कोल्हेंनी अजित पवार गटाला प्रतिज्ञापत्र दिलं होतं आणि नंतर शरद पवारांकडून असल्याची भूमिका घेतली होती. नंतर त्यांनी शरद पवार गटाकडे प्रतिज्ञापत्र सुद्धा सादर केलं होतं. पण शरद पवार गटाकडे जाऊन सुद्धा अमोल कोल्हेंचं नाव हे अपात्रतेच्या यादीतनं वगळण्यात आल्यानं मात्र संशय निर्माण झाला होता. बरं, हे सगळं कधी झालं होतं तर एक महिन्यापूर्वी. आणि आता मात्र अजित पवारांनी बारामतीचा आपला फोकस थेट शिरूरवरती शिफ्ट केलाय. पण नेमकं एक महिन्यात असं काय घडलंय? अजित पवारांना विलास लांडेंना निवडून आणायचंय म्हणून हे सगळं राजकारण चालू आहे का? की अमोल कोल्हे आणि अजित पवार दोघे मिळून आढळरावांचा पत्ता कट करण्याच्या कार्यक्रमाला लागलेत म्हणून ही नुरा कुस्ती सुरू आहे का? थोडक्यात तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, या कार्यक्रमाचाच हा एक अंक आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता सुरुवात करूयात ती शिरूर नेमकं कुणाचं या मूळ प्रश्नापासून. तर निर्विवादपणे शिरूरचा पहिला क्लेम आहे तो शिवाजीराव आढळराव पाटलांचा. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग तीन वेळा ते खासदार म्हणून निवडून आलेत आणि यापैकी नऊ आणि चौदा या दोन्ही टर्म त्यांच्या नव्याने पुनर्रचना झालेल्या आणि सध्याच्या शिरूर लोकसभेच्या आहेत. आता फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघातनं निवडून आलेत म्हणून शिरूरवरती पहिला क्लेम आढळरावांचा होतो का? तर तसंही नाहीये. पहिली टर्म आढळराव पाटील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तर दुसरी टर्म तीन लाख एक हजार मताधिक्यांनी निवडून आले होते. दोन हजार नऊच्या निवडणुकीत आढळरावांना चार लाख ब्याऐंशी हजार मतं मिळालेली तर विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादीच्या विलास लांडेंना तीन लाख तीन हजार मतं होती. चौदा साली आढळरावांना सहा लाख त्रेचाळीस हजार मतं होती तर विरोधात असणाऱ्या देवदत्त निकम यांना तीन लाख एक्केचाळीस हजार मतं होती. म्हणजे आढळराव हे फक्त निवडून आलेले नाहीयेत तर ते मोठ्या फरकाने इथनं निवडून आलेले आहेत. मागच्या वेळी मात्र अमोल कोल्हेंनी त्यांना चांगलंच कडवं आव्हान दिलं. या लढतीत सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटलांचा अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव झाला. अर्थात जागा वाटपात स्टँडिंग खासदारांचं सूत्र लावून अजित पवारांनी शिरूरची जागा आपल्याकडे खेचून घेण्याची रणनीती आखली आहे. पण आढळरावांनी मात्र शिंदे गटात प्रवेश केल्यानं पारंपरिक मतदारसंघाचा निकष लावून शिंदे गटानं सुद्धा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी हालचाली सुरू केल्यात.
आता इथं महत्वाचा भाग आहे तो शिरूरच्या लोकेशनचा. शिरूरच्या लोकसभेचा भाग म्हणजे पुण्याच्या हडपसरपासनं ते भोसरी या विधानसभेचा समावेश होणारा भाग. अर्थात पुणे शहर आणि पुणे ग्रामीण या दोन्ही भागांवर नियंत्रण ठेवायचं असेल तर शिरूर आपल्याकडेच असावं हे राष्ट्रवादीला वाटणं गरजेचं होतं. पण आढळरावांच्या मर्यादांमुळे shirur loksabha काही केल्या राष्ट्रवादीच्या हातातच लागत नव्हती. दोन हजार एकोणीस साली मात्र शिरूर हे राष्ट्रवादीला मिळालं. आता हा होल्ड सुटला तर पर्यायाने पुणे, पिंपरी चिंचवडसह पुणे ग्रामीणच्या औद्योगिक पट्ट्यावरचा होल्ड सुद्धा राष्ट्रवादीला सोडावा लागू शकतो. आणि त्यामुळेच अजित पवारांचा पहिला संघर्ष चालू आहे तो म्हणजे शिंदे गटाकडून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेण्याचा. आणि याच रणनीतीचा पहिला भाग म्हणून अजित पवारांनी शिरूरचा मुद्दा प्रतिष्ठेचा करून टाकला, जेणेकरून काही केल्या इथली चर्चा शरद पवार गट की अजित पवार गट यावरतीच केंद्रित राहील आणि हा मतदारसंघ आढळरावांना म्हणजे शिंदे गटाला सुटणारच नाही. थोडक्यात शिरूर कुणाचा हा मुद्दा चर्चेत आला तर शिंदे गटासाठी मतदारसंघ सोडावा लागू शकतो. शिंदेकडे shirur loksabha गेली तर इथला सामना शिंदेकडून शिवाजीराव आढळराव विरुद्ध शरद पवार गटाचे अमोल कोल्हे असा होऊ शकतो आणि या सामन्यात शिंदे गट विजयी होण्याची शक्यता सुद्धा वाढतीये. असं झालं तर अजित पवारांच्या हातात काहीच लागत नाही, कारण राष्ट्रवादीच्या हातात आलेला shirur loksabha अजित पवारांकडून पुन्हा एकदा शिवसेनेकडे जाऊ शकतो. अर्थात हा सामना होऊ द्यायचा नसेल तर अमोल कोल्हेंवर टीका करून सामना मात्र प्रतिष्ठेचा करण्यावरती अजित पवार भर देतायत असं चित्र दिसतंय. मग यामधला मुद्दा येतो तो नुरा कुस्तीचा, कारण मुळात अमोल कोल्हेंच्याच भूमिकेवर संशय निर्माण होतो. पण तो का? तर कारण क्रमांक एक, जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग होता तेव्हापासून अमोल कोल्हे भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत होत्या. कारण क्रमांक दोन, याच मधल्या काळात त्यांचे आणि संघ परिवारातल्या लोकांचे संबंध दृढ झालेत असं बोललं जात होतं. कारण क्रमांक तीन, अमोल कोल्हे आज कितीही शरद पवार गटाकडून भूमिका स्पष्ट करत असले तरीही त्यांनी सुरुवातीची भूमिका ही अजित पवार गटाकडून घेतली होती. कारण क्रमांक चार, महिन्याभरापूर्वीच अमोल कोल्हेंचं नाव हे अपात्रतेच्या यादीतनं अजित पवार गटाने टाळलं होतं. आता ही कारणं जर आपण क्रमवार पाहिली तर लक्षात येतं की अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये इतकंही वितुष्ट निश्चितच आलेलं नाहीये. अमोल कोल्हे सुद्धा पहिल्या दिवसापासूनच शिरूरची जागा सेफ कशी होईल याकडे लक्ष ठेवून आहेत. म्हणूनच जेव्हा राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आले तेव्हा ही जागा शिवाजीराव आढळरावांकडे जाईल या भीतीतनं त्यांनी भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा या चालू ठेवल्या. याचा त्यांना झालेला फायदा म्हणजे आढळराव हे सेना सोडून भाजपमध्ये गेले नाहीत, उलट कोल्हे भाजपमध्ये जातील आणि महाविकास आघाडीकडून आपल्याला उमेदवारी मिळेल याचेच आराखडे आढळराव बांधत राहिले. त्यानंतर काय झालं तर शिंदे हे भाजपसोबत गेले. लगोलाग आढळरावांनी भूमिका क्लिअर केली आणि ते सुद्धा शिंदे गटासोबत गेले, कारण शिंदे गटाकडून आढळराव विरुद्ध कोल्हे असा सामना होऊ शकत होता. पण इथं मात्र घोळ झाला तो अजित पवारांच्या आगमनानंतर. अजित पवार सुद्धा भाजपसोबत गेले, अर्थात इथं अमोल कोल्हे अजित पवारांसोबत गेले, पण नंतर मात्र ते माघारी फिरले.
समजा ते अजित पवारांच्या सोबतच राहिले असते तर काय, तर आज शिरूर लोकसभेसाठी शिंदे आणि दादा असा उभा दावा राहिला असता. या स्पर्धेमध्ये अजित पवारांना कोल्हेंना उमेदवारी देताना वळसे पाटील आणि विलास लांडेंना नाराज करावं लागलं असतं. त्यातही लोकल राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा नाराज झाले असते. पण अमोल कोल्हे शरद पवारांकडे गेल्यानं दादा मात्र अधिकच सेफ झाले, कारण त्याच वेळी लोकल राष्ट्रवादीच्या विशेषतः कोल्हे नको असं म्हणणाऱ्यांना सुद्धा अजित पवार स्पेस देऊ शकत होते. आणि याच वेळी दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीचे देखील उभा करून आढळरावांचा पत्ता मात्र कायमचा कट करण्याची खेळी अजित पवार करू शकत होते. त्यामुळेच अजित पवार आणि अमोल कोल्हेंची कुस्ती ही नुरा कुस्ती असल्याच्या शंका मात्र अधिक आहेत. आणि यामुळेच एक नवा ट्विस्ट येतोय, तो म्हणजे आढळरावांच्या भूमिकेचा. शिवाजीराव आढळराव पाटील हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते, आता सुद्धा ते अजित पवार गटाकडून उभे राहतील अशा चर्चा या सुरू झालेल्या आहेत. मात्र बातम्यांची ही पेरणी सुद्धा आढळराव समर्थकांकडून झालेली असावी असं बोललं जातंय. कारण आढळराव पाटील जर अजित पवार गटाकडून इच्छुक म्हणून समोर येत असतील तर अजित पवारांची दुहेरी कोंडी होताना दिसेल. कारण आढळराव हे अजित पवार गटाकडून जरी निवडून आले तरी देखील अजित पवार समर्थक अशी त्यांची भूमिका ही असू शकणार नाही. आढळरावांऐवजी विलास लांडेंनाच अजित पवार हे समर्थन देऊ शकतात. आणि याच राजकारणात आढळराव हे अजित पवार गटाकडूनही इच्छुक असल्याची बातमी देऊन शिंदे गट आणि आढळराव इथे अजित पवारांना शह देत आहेत असं म्हणता येतं. थोडक्यात काय, जो काही सामना चालू आहे तो फक्त शिंदेच्या शिवसेनेला आणि आढळरावांना बाहेर ठेवण्यासाठीच. कोल्हेंचा विषय प्रतिष्ठेचा करून शिंदेचा क्लेम कमी करण्याची खेळी जरी अजित पवारांनी खेळली असली तरी त्याच वेळी तुमच्या गटातूनही मी इच्छुक आहे अशा बातमीची पेरणी करून आढळरावांनी आपला क्लेम मात्र जिवंत ठेवलाय. अर्थात अजित पवार गटाकडून विषय येईल तेव्हा चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये जे राजकारण झालं तेच रिपीट होऊ शकतं. फक्त आढळरावांचा संभाव्य बंडखोरीने देखील तिहेरी सामना घडवत विजयाच्या जवळ पोहोचता येऊ शकतं. असो, मुद्दा हाच आहे की आजवर अजित पवार आणि शरद पवारांच्या बंडाबाबत जी संदिग्धता बोलून दाखवली जाते, जो संशय व्यक्त केला जातोय, तेच या निमित्ताने एका मतदारसंघामध्ये मात्र घडताना दिसून येते. कारण या स्पर्धेतले प्रमुख विरोधक हे आढळराव पाटीलच आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, हा सामना नेमका कोणामध्ये रंगणार आहे? अजित पवार कोणती खेळी करतायत आणि आढळरावांचं काय होणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.